त्याच्यावरनं आपण काही आडाखे बांधत असतो, पण आपल्या हे कधीच लक्षात येत नाही की प्रिंट मीडिया असेल नाही तर इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दुर्दैवाने तो आजच्या काळात कुठल्या तरी पक्षाचा, कुठल्या तरी आर्थिक महासत्तेचा, कुठल्या तरी टूलकिट गँगचा या कशाचा ना कशाचा तरी भागीदार असतो किंवा त्यांचा अप्रत्यक्ष त्यांच्याशी इतका जवळचा संबंध असतो की आपल्या मालकांच्या मर्जीनुसार बातम्या लोकांसमोर दिल्या जातात. एक अगदी आत्ताची सहज घटना सांगतो म्हणजे पटकन लक्षात येईल, महिला वर्ग मोठा आहे म्हणून. आता दिवाळीच्या आधी कोजागिरी पौर्णिमा झाली. कोजागिरी पौर्णिमेनंतर येणारी जी चतुर्थी असते, उत्तर हिंदुस्थानी स्त्रियांमध्ये त्याचे खूप वेगळं महत्व आहे. आपण शब्द ऐकलेला असतो करवा चौथ. ते पहाटे उठायचं 4 वाजता, स्नान वगैरे सगळं उरकून पूजा करून काहीतरी खाऊन घ्यायचं आणि मग सूर्योदयापासून निर्जळी उपवास करायचा संध्याकाळपर्यंत. सूर्यास्तानंतर चंद्रकोर उगवली चौथीची की ती चाळणीतनं आधी बघायची, मग आपल्या नवऱ्याचं मुख चाळणीतनं बघायचं, मग ती चाळणी बाजूला करून तो घास भरवतो आणि तो उपवास सोडवतो तिचा. भारतातल्या एका प्रसिद्ध इंग्रजी दैनिकाने त्या दिवशी छापलेली बातमी होती की ज्या हिंदू स्त्रिया असा करवा चौथचा उपवास करतात त्यांनी मेडिकल सायन्सचा थोडा आधी अभ्यास करावा आणि मग असे उपवास करावे. आणि खाली असं लिहिलं होतं, असा उपवास केल्याने कदाचित त्यांच्या हार्मोन्समध्ये डिस्टर्बन्स होऊ शकतो, ब्लड शुगर लेवल कदाचित बिघडू शकते, कदाचित सोडियम लेवल वेडीवाकडी अचानक उपवास केल्यामुळे वाढेल, त्याचा परिणाम मेंदूवर होऊ शकतो, तरुण स्त्रियांच्या बाबतीमध्ये अचानक वजन वगैरे घटण्याचा परिणाम होऊन कदाचित नंतर प्रेग्नन्सीला परिणाम होऊ शकतो वगैरे वगैरे, असा एक मेडिकल रिपोर्ट होता. तर वाचल्यानंतर असं वाटलं एखाद्या की अरे बापरे, हे असे उपवास वगैरे केले की होतं का काय? बरं, त्या टायटल आणि हे सगळं इल इफेक्ट्स वगैरे असं वाचलं की आपल्याला वाटतं की खरंच असेल बाबा, मेडिकल रिपोर्ट आहे. खरं तर उपवासाचं महत्व हिंदू धर्माला कोणी सांगायची गरज नाही. पण मग माझं डोकं जरा चाळवलं की अरे बापरे, हे असा रिपोर्ट असेल तर जरा मागं जायला पाहिजे. म्हणून मी त्याच इंग्रजी दैनिकाच्या 15-20 दिवस मागं गेलो आणि त्याच इंग्रजी दैनिकात रमजानच्या उपवासाविषयीची बातमी होती. तेही उपवास असेच सूर्योदयापूर्वी खाऊन सुरू होतात, सूर्यास्तानंतरच संपतात. त्याचं मेडिकल रिपोर्टिंग त्याच इंग्रजी दैनिकात, दोन्हीचे फोटो मी माझ्याकडे ठेवलेत मुद्दाम.
असं दिलेलं होतं की हे उपवास किती पवित्र आहेत आणि मेडिकली किती स्ट्रॉंग आहेत. त्यामुळे हार्मोन्स बॅलन्स होतात, ब्लड शुगर लेवल मेंटेन होते, वजन घटायला हे उपवास उपयोगी पडतात. कदाचित त्यांच्यामध्ये एक वेगळी जागृती निर्माण होऊन मेंदूला चालना मिळते, असा संपूर्ण मेडिकल रिपोर्ट रमजानच्या उपवासाचा होता. मी दोन्ही फोटो काढले आणि त्या इंग्रजी दैनिकाचा उपसंपादक जो आहे माझा मित्र आहे, त्याला पाठवून दिले आणि त्याला म्हणलं, काय प्रकार आहे, त्याला उत्तर देशील काय याचं? त्या लक्षात आलं काय घडलंय. म्हणलं, जाऊ दे ना राहुल, वरनं ऑर्डर होती. म्हणलं, अरे वरनं ऑर्डर होती हे मान्य आहे, पण एका धर्माचे एका पद्धतीने केलेले उपवास हे मेडिकली अत्यंत उत्तम आणि तशाच पद्धतीने केलेले दुसऱ्या धर्माचे उपवास मेडिकली अत्यंत चुकीचे, असं कसं असू शकेल? सांगण्याचा उद्देश असा आहे की मीडिया आपल्यापर्यंत जे पोचवत असतो ते सगळं खरं असतंच असंही नाही, ते योग्य असतंच असंही नाही, आणि आपण फक्त त्याच्या टायटल्सवरनं काही आडाखे बांधायला सुरुवात करतो, कारण टायटलच तशी रचलेली असतात. छोटी अजून एक बातमी सांगतो आत्ताची, ती बहुतेक दैनिकांनी, कारण ती त्या विषयातली पूर्णपणे त्याच्या विरोधातली असल्यामुळे त्यांनी तशी छापली. युनोची परिषद झाली आणि त्याला आपले पंतप्रधान आदरणीय मोदीजी गेले होते आणि मोदींच्या बरोबर परराष्ट्र मंत्री सुब्रमण्यम जयशंकर, एस जयशंकरही गेले होते. खरं तर मोदींनी जाण्याचं कारण नव्हतं, पण मोदी का गेले होते तर G20 आपल्याकडे झाला त्यावेळेला आफ्रिकन कंट्रीजना पहिल्यांदा G20 मध्ये जगाच्या नकाशावर आपल्या पंतप्रधानांनी आणलं, म्हणून त्या आफ्रिकन कंट्रीजने असं सांगितलं होतं की या निमित्ताने एक डिस्कशन होईल, सो you should come. आणि म्हणून मोदीजी म्हणले ठीक आहे, मीही 2 दिवस तिथे येईल परिषदेला. आता युनोचा जो काही लॉ आहे प्रेच्युअर, त्यात 21 नंबरवर असं लिहिलेलं आहे की परराष्ट्र खात्यासंबंधातला जर अधिकारी किंवा मंत्री तिथे उपलब्ध असेल, आलेला असेल त्या देशाचं प्रतिनिधित्व करताना, तर त्यांनीच रिपोर्ट मांडायचा असतो बाय लॉ. आणि जर तो नसेल तर मग त्यांनी ज्या कोणाला प्रतिनिधित्व किंवा जो कोणी देशाचा दुसरा गेला असेल त्यांनी मांडायचा असतो. आपल्याकडच्या वर्तमानपत्रांची बातमी अशी होती, यावेळेला युनोच्या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलू शकणार नाही. म्हणजे अर्थ असा होतो की त्यांना बंदी घातली आहे, त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलंय कुणी. आणि मग खाली बातमी छोट्या याच्यात देताना बाकी मथळ्यानंतर, कारण नियमानुसार एस जयशंकर तिथं जात आहेत, मग जयशंकरांना बोलावं लागणार आहे कारण तेच परराष्ट्र खात्याचं काम बघतात वगैरे. अरे पण टायटल वाचून डोक्यात काय तयार होतं लोकांची? सांगण्याचा उद्देश असा आहे की मीडिया ज्या गोष्टी खऱ्या अर्थाने पोचवायला पाहिजेत त्या आपल्यापर्यंत पोचवत नसतो, त्यांना सोयीच्या आणि त्यांना हव्या तेवढ्याच गोष्टी आपल्यापर्यंत पोचवत असतो.
हे का मी बोललो? माहीत नसलेल्या अनेक गोष्टी अशा असतात की ज्या चांगल्या असतात आणि खरं तर आपल्यापर्यंत याव्यात असं वाटत असतं. एक वेगळीच घटना मुद्दाम या निमित्ताने सांगतो. स्मृती इराणी माझी अतिशय उत्तम मैत्रीण. आम्ही एकत्र बी.आर. चोपडाकडे खूप काम केलं, दशावतार वगैरे. त्यामुळे अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते तेव्हा ती भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीची राष्ट्रीय अध्यक्ष होती. आणि मग 2014ला या देशात एक वेगळा इतिहास घडला. बिगर काँग्रेस एका वेगळ्या पक्षाला पूर्ण बहुमत असं सरकार पहिल्यांदा या देशात स्वातंत्र्यानंतर आलं. कोणी म्हणतील 75लाही आलं होतं काँग्रेसला हटवून, पण ते 11 पक्षांचं कडबोळ होतं, जनता पार्टी. एकाच पक्षाला पूर्ण बहुमत असं 2014लाच घडलं. आणि मग त्या पहिल्या मंत्रिमंडळात स्मृती इराणी HRD minister झाली, Human Resource Development Minister, education तिच्याकडे होतं. ही 2016ची गोष्ट आहे. 14ला मिनिस्ट्री सुरू झाली मोदीजींची पहिली टर्म. पुण्याच्या वर्तमानपत्रात मी बातमी वाचली की पुण्याच्या आयसरला व्हिजिट करायला HRD minister Smriti Iraniji येणार. आता ती पुण्यात येते कळलं, म्हणून मी आपला दिल्लीला तिला फोन लावला बातमी वाचून. बरं, ही ब्युरोक्रेसी हा जो एक विषय आहे, सगळे बाबू लोक, हा एक वेगळाच विषय असतो. म्हणजे आपल्याकडे ते एका वाक्यात म्हणतात ना, चहापेक्षा किटली गरम, तशी प्रकार असतो. त्यामुळे मी फोन लावल्यानंतर ज्या कोणी पीएनी उचलला, "कौन बात कर रहा है?" "नहीं नहीं, मॅडम तो अभी मीटिंग में है, बहुत बिझी है." अरे म्हटलं, हो बाबा, सगळं कळलं. त्यांना फक्त निरोप दे की पुण्याहून राहुल सोलापूरकरचा फोन होता, वेळ मिळेल तेव्हा त्या करतील फोन. "हा, ठीक आहे, ठीक आहे, बताता हूं." ठेवून दिला. एक 15 मिनिटात तिचा फोन आला, "अरे राहुल भाई, सॉरी." म्हटलं, "नहीं नहीं, मैं समझ सकता हूं, बताओ क्या काम?" मतलब, "काम कुछ नहीं है, मैंने न्यूज़पेपर में पढ़ा तू पूना आ रही है, आयसर विजिट कर रही है, तो बीबी ने बोला है हमेशा की तरह नाश्ता या भोजन के लिए घर पे आना ही पड़ेगा." ती म्हणली, "अरे ऐसा मत कर." म्हणलं, "क्यों, क्या होगा?" "अभी कैबिनेट मिनिस्टर हूं, जिस तरह से तेरे घर के पास सिक्योरिटी लगेगी, घर में कुत्ते आएंगे, बाकी सारे गेट्स लगेंगे, तो तेरे सारे बाकी के लोग परेशान होंगे. उससे अच्छा एक काम कर, तू भाभी जी को लेके राजभवन आ जा, मैं वहीं पे रुक रही हूं 2 दिन के लिए." बायको म्हणली, "मी काही येत नाही, तुझं तू जा." आणि मी तिला भेटायला गेलो. भेटायला गेलो, मग तिने पीएला सांगितलं, आता कोणालाही अर्धा तास सोडू नको, गप्पा मारणार होतो आम्ही वगैरे वगैरे. "और बताओ," म्हणली. म्हटलं, "बताओ नहीं, पूछने आया हूं." तर ती म्हणली, "पूछो राहुल भाई." म्हटलं, "कैसा चल रहा है?" "बहुत काम है, बहुत काम बाकी है, इस देश में बहुत काम है, दिन रात मेहनत कर रहे हैं हम.
मी तिला म्हणलं की तू उस वक्त महिला आघाड़ी की प्रमुख थी जब अटल जी पंतप्रधान थे, वो गुरु थे, आज उनका चेला यहाँ पर पंतप्रधान है और उस वक्त तू महिला आघाड़ी, इस वक्त एचआरडी मिनिस्टर, तो गुरु और शिष्य दोनों की कार्य पद्धति में क्या फर्क महसूस करती है? ती क्षणभर थांबली आणि मग म्हणली, एक तुम्हें किस्सा सुनाती हूं. म्हणलं, सुना. ती म्हणली, आता एक 2-2.5 महिन्यापूर्वी तू एक बातमी वाचली असशील की श्रीनगर जम्मू ब्रॉडगेज रेल्वे सुरू झाली आणि त्याला हिरवा झेंडा पंतप्रधान मोदीजींनी दाखवला. म्हणलं, हा, आला असेल असं काहीतरी. नाही म्हणली, पुढे एक बातमी आणखीन वाचली असशील की विरोधी पक्षनेत्या त्यावेळच्या सोनिया गांधी असं म्हणाल्या की रेल्वे तर बांधली सगळी युपीए गव्हर्नमेंटनी, यांनी फक्त झेंडा दाखवला. तर मी म्हणलं, अगं असं होतंच, राज्यपाल बदलतो, मुख्यमंत्री बदलतो, असं होतच असतं. असं जर लिहिलं असेल की पदसिद्ध अध्यक्ष राज्यपाल आणि राज्यपाल बदलला असेल आणि म्हणून पदसिद्ध म्हणून त्याला बोलवलं, तर आधीच्या राज्यपालांनी म्हणायचं नसतं, खरं तर मीच जाणार होतो पण माझी बदली झाली ना म्हणून तो गेलाय. तर म्हणलं, पंतप्रधानाच्या हस्ते असं लिहिलं असेल, पंतप्रधान मोदी आहेत तर मोदी जाणार, विषय काय? ती म्हणली, प्रश्न तो नाहीये म्हणली, तुला सांगतेय तो विषय वेगळाच आहे म्हणली. कुठल्याही राज्यामध्ये कुठल्याही कार्यक्रमाला जेव्हा पंतप्रधान जातात तेव्हा त्यांच्या प्राईम मिनिस्टर हाऊसकडनं मिनिट टू मिनिट प्रोग्राम त्या कार्यालयात जात असतो, सीएमच्या ऑफिसला. 2014ला, 16ला.